नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 18 सप्टेंबर भागामध्ये ओंकार चाललेला असतो. चारू म्हणते ओंकार, तो जातो म्हणतो मॅडम तुम्हाला ओळखता? चारूस म्हणतो चारू हा ओंकार अधिपतीचा मित्र कमी आणि भाऊ जास्त, हा त्याच्या पाठीशी सतत उभा राहतो. चारू म्हणते मी आल्यापासून बघते ना तो किती धावपळ करतो, एक मिनटं पण शांत बसला नाही. तेवढ्यात अधिपती आणि अक्षरा येतात आणि लांबून ऐकत असतात. चारू म्हणते ओंकार अरे स्वतःची काळजी पण घे, काही खाल्लं की नाही, हा घे प्रसाद. तो म्हणतो नको मॅडम, मी सगळ्यांचं झाल्यावर घेतो. हां. चारू म्हणते अरे प्रसादाला नाही नाही म्हणायचं. तर तो ठीक आहे, आता प्रसाद घेतो आणि दोघांनाही नमस्कार करतो. चारू म्हणते बायकोला घरी घेऊन ये जेवायला. तर तो मॅडम नक्की घेऊन येईल. तेवढ्यात अधिपती म्हणतो ए ओंक्या काही काम नाही काय, ढीगभर कामं पडलेत आणि इथं काय गप्पा मारत बसलाय. बरं मास्तरीनबाई तुम्ही घरचे घरी गेले तरी चालल, आता इथं काय करायचं ते आम्ही बघून घेतो. त्याचं रूढ वागणं बघून अक्षराला खूप वाईट वाटतं. चारू म्हणते अधिपती प्रसाद घे ना. तर तो नको मी नंतर घेईल. आजी म्हणते अधिपती प्रसादाला नाही नसतं म्हणायचं, घे पाहू गपगुमान. आजीच्या बोलण्यावर अधिपती प्रसाद घेतो आणि तोंडात टाकतो आणि म्हणतो वा प्रसाद एक नंबरच झाला. नाही म्हणजे मला माहिती आहे प्रसादाची तारीफ नाही करायची, पण तोंडात टाकल्यावर रावलंच नाही. तो असा जिभेवर मस्त विरघळला. खरंच प्रसाद लय भारी झालाय. अक्षरा म्हणते आईंनी केलाय. आता अधिपतीचा चेहरा पडतो, तो बाजूला प्रसाद ठेवून देतो. पण अक्षरा काय थांबत नाही. ती म्हणते आईंची रेसिपी आहे. नाही म्हणजे मी मदत केली पण प्रसाद त्यांनीच केला. चारू म्हणते अक्षरा कसली रेसिपी? अगं प्रसाद कसाही केला ना चविष्टच लागतो. अक्षरा म्हणते नाही आई, आता चहाचंच बघा ना, प्रत्येकजण चहा करतं पण एकेकाच्या हाताला किती चव असते आणि त्यात हा प्रसाद तुम्ही बनवला म्हणजे ह्यामध्ये आईचं प्रेम पण आहे. ते आता चारूचं भरभरून कौतुक करत असते. अधिपती म्हणतो नाही नाही खरंच प्रसाद लय भारी झाला. नाही म्हणजे आता जे चांगलं झालं ते चांगलं झालं आणि चांगल्या गोष्टीचं कौतुक करायचं हे आमच्या आईसाहेबांची शिकवण आहे. आईसाहेब म्हटल्यावर सगळ्यांचे चेहरे पडतात. ओंक्या म्हणतो वहिनी तुम्ही गेलात तरी चालेल, आता आम्ही बघतो. तो निघून जातो. त्याच्यामागे अधिपती जातो आणि म्हणते ओंक्या आता गप्पा नको मारत बसू. तो म्हणतो नाही रे भावा मी कुणाशी गप्पा मारतो. अधिपती म्हणतो ते चारू आज सूर्यवंशीच्या. ओंक्या म्हणतो तुझी आई. आता अधिपतीचा चेहरा पडतो. तो म्हणतो खरं सांगू का, त्यांनी मला आवाज दिला ना मला खूप भीती वाटली. मी त्यांच्यासमोर गेलो पण त्या मात्र खूप प्रेमाने बोलल्या. एवढ्या आपुलकीने बोलत होत्या की माझी भीतीच पळून गेली आणि मी पण बोलायला लागलो. खरंच भावा मॅडमचा स्वभाव खूप मनमिळाऊ आहे. अधिपती म्हणतो आमच्या आईसाहेबांचा नव्हता.
तो म्हणतो, अरे जेव्हा मी भुवनेश्वरी मॅडमसमोर जायचो ना खूप घाबरायचो, माझी काही बोलायची हिंमतच व्हायची नाही, त्यामुळे मी त्यांच्याशी कधीच काही बोललो नाही. पण यांचं असं नाही, ह्या खूप प्रेमळ आहेत. अधिपती म्हणतो, आमच्या आईसाहेबांना असं कठोर वागावं लागत होतं. अरे एवढा डोंगरा चालायचा काय साधं आहे वे, पण ते वरून नारळासारख्या कठोर आणि आतून लय मऊ होत्या. नाही म्हणजे त्यांच्यासमोर बोलायला आम्हाला पण भीती वाटायची. ओंक्या म्हणतो, हो ना, पण चारू मॅडमचं तसं नाही. आता मात्र अधिपतीचा चांगलाच जळफळाट होतो. तो म्हणतो, बरं सोड, आईसाहेबांचं कुठपर्यंत आलं, काय शोधबीध लागला की नाही? ओंक्या म्हणतो, नाही ना भावा, मी शोधण्यासाठी उद्यापासून अजून माणसं वाढवतो. आता अधिपती तावातावाने म्हणतो, वाढवा वाढवा, आईसाहेब मिळायला पाहिजे हा. एक जण गाडा सजवत असतो. रमेश म्हणतो, मी म्हणतो तसा स्पेशल गाडा सजून द्याल का? तो माणूस म्हणतो, स्पेशल ऑर्डर देतो की. मंडळाचं नाव बिव? रमेश म्हणतो, नाही नाही, फक्त सजून द्यायचा, हे घ्या पैसे. तो माणूस म्हणतो, एवढे पैसे? तर तुम्ही म्हणतो ना तसा गाडा सजून दिला तर अजून दुप्पट पैसे. हाय कबूल? तो म्हणतो हो. सकाळी अक्षरा देवीची पूजा करते. निखिल आणि इरा रस्त्याने चाललेले असतात. निखिल म्हणतो, बाप्पा आपलं दुःख कधी संपवणार आहे ना तेच कळत नाही. ती ठीक आहे निखिल, जातील हे दिवस निघून, मी आईला पैसे मागते. तो म्हणतो, अगं आपली हालत आणि तुझी ताई तिकडे सुखात, तू एक काम कर ना, तुझ्या ताईलाच पैसे माग. इरा म्हणते, नाही या निखिल, मी ताईला अजिबात पैसे मागणार नाही, ती का पैसे देईल आपल्याला? निखिल खूप आग्रह करतो पण इरा काय ऐकत नाही. चारू आणि अक्षरा बाप्पांचं करत असतात. चारू म्हणते, गणपती आले काय चालले काय, कसे दिवस गेले तेच कळालं नाही. बरं अक्षरा, तुझ्या आईबाबांना बोलून घे ना. ती बाबांची तब्येत बरी नाही आहे. ती म्हणते, अगं माईला बोलव, तेवढंच आमची ओळख होईल. अक्षरा म्हणते, हो हो, मी बोलवलं ना, आणि आईने तुम्हाला नमस्कार सांगितला. चारू म्हणते, असं कसा नमस्कार, त्यांना म्हणा तुम्हीच या. विद्या आणि इरा बोलत असतात, पण इरा खूप शांत असते. तेवढ्यात विद्याला अक्षराचा फोन येतो. ती म्हणते, आई बाबा कसे आहेत आता? विद्या म्हणते, अगं बरे आहेत ते आता. अक्षरा बोलते, काय करतात ते, कुठे आहेत आता? ती म्हणते, अगं आराम करतायत. अक्षरा म्हणते, बरं बरं आई, आईनी तुम्हाला सगळ्यांना बोलवलं आहे. विद्या म्हणते, आज बोलवलं? काही बोलणार तेवढ्यात इरा फोन उडून घेते आणि म्हणते, ताई तुझ्याकडे आरतीला आम्ही सगळ्यांनी यायचं का? येऊ ना येऊ. अक्षरा म्हणते, तू पण आलीस का? आता मात्र इराच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. अक्षरा म्हणते, निखिल पण आहे का? ती म्हणते, अगं हो, आम्ही दोघं पण येतो. अगं आपण किती दिवसापासून भेटलो नाही. तेवढी गोड गोड बोलत असते की अक्षराला संशय येतो.
इरा म्हणते, अगं आई बाबांची काळजी घ्यायला मी येत असते, तुम्ही काय बाबा मोठी माणसं, सवड नसते ना तुम्हाला, म्हणून आपली भेट होत नाही. अक्षरा म्हणते, इरा काय बोलतेस तू, काय मोठी माणसं? इरा म्हणते, अगं आता सख्या बहिणीला विसरली म्हणजे मोठीच माणसं ना. आता काय ना, मी कॉल केल्यानंतर तू उचलत नाही आणि स्वतःहून करत नाही. अक्षरा म्हणते, अगं मी काय मुद्दाम नाही करत, काही कामं सुरू असतात. ती म्हणते, हो मी समजू शकते, पण तू कॉल बॅकही करत नाही, माझ्यावरचा राग गेला नाही का? अक्षरा म्हणते, कसला राग? अगं मला शाळेत घरी कामं असतात, वेळ पुरत नाही गं. पण इरा काही शांत बसत नाही, बरंच काही बोलते आणि म्हणते, ताई मी ठेवते आ. फोन ठेवते आणि स्माईल करते. इकडे रम्या जातो आणि म्हणतो, ए बाबा कधी बनवतो गाडा? हातात गज घेऊन म्हणतो, किती बोथडे, जरा टोकदार बनव. त्याला टोचत म्हणतो, टोचते का टोचते? अरे बाणावानी टोकदार बनव याला. तो माणूस म्हणतो, अहो गर्दी आहे, कुणाला लागलं बिगलं तर? रमेश म्हणतो, ते मी बघून घेईल. निखिल म्हणतो, इरा मी का तुझ्या मागे मागे येऊ? ती म्हणते, अरे आपल्याला ताईकडे जायचं. तो म्हणतो, काय? ती म्हणते, अरे तू म्हणाला ना ताईकडून पैसे उसने घे, आता चाललो तर कशाला प्रश्न विचारतो? अक्षरा अधिपतीला माहिती देत असते मिरवणुकीमध्ये काय काय काळजी घ्यायची आणि अधिपती अगदी बारीक ऐकतो. ते आता बरंच काही बोलत असतो. तो म्हणतो, मास्तरीबाई किती काळजी करता, बरं आम्ही निघतो. ती म्हणते, नाही नाही, आधी मला सांगा तुम्हाला सेफ्टीचं कळालं ना, काय प्रिकॉशन घ्यायचं की परत सांगू? तो म्हणतो, नाही नाही काय बी सांगू नका, आता जवळजवळ आमचा बी कॅम्प घेतला आहे बसल्या बसल्या. ती म्हणते, चला मी प्रश्न विचारते, तुम्ही उत्तर द्या. तो हसून म्हणतो, ओ काय प्रश्न प्रश्न विचारू नका, आम्हाच कळालं आहे. हसून म्हणतो, घेतो काळजी, तुम्ही आता शाळा सुरू करू नका. तो जायला लागतो. ती हात पकडून म्हणते, शाळा तर परत सुरू करावीच लागणार ना? अहो तुम्ही शाळा बंद केली मला खूप त्रास होतो, तुम्हाला आवडायचं ना ते, तुम्हाला शिक्षणामध्ये किती गती आहे. अधिपती म्हणतो, अहो तसं काही नाही. ती म्हणते, ठीक आहे, तसं नाही ना, मग पप्पांसमोर तुम्हाला प्रॉमिस करा. तो म्हणतो, अहो ते विषय खंडीभर डोक्यात येत, शिक्षणाचा शाळेचा काही विषय डोक्यात टाकू नका आणि प्रॉमिस काय मागू नका. डोक्याला हात लावत म्हणतो, बॅग झाली फुल, फुटल आता. ती म्हणते, नाही मला शब्द द्या. पण अधिपती काय ऐकत नाही. तेवढ्यात फोन येतो. तो म्हणतो, अहो ओंक्याचा फोन आला, आम्हाला निघायला पाहिजे आणि निघून जातो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.